पोलीस स्टेशन खल्लार हद्दीतील सर्व नागरिकांना माननीय पोलीस अधीक्षक साहेब अमरावती ग्रामीण व इतर सर्व वरिष्ठ अधिकारी, तसेच मी API Ravindra Namdevrao Barad, police station Khallar व आमच्या पोलीस स्टेशन खल्लारचे सर्व पोलीस अंमलदार यांच्या वतीने सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
15 ऑगस्ट भारतभर स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यात मात्र निसर्गाने रौद्र रूप धारण केलं आहे. सायंकाळच्या 5च्या सुमारास झालेल्या ढगफुटीमुळे माधान गावातील परिस्थिती गंभीर बनली आहे. जीव वाचवण्याकरिता अनेकांना घरांच्या छतावर आश्रय घ्यावा लागत आहे. या घटनेमुळे शेतकरी आणि स्थानिक नागरिक चिंतेत असून तातडीच्या मदतीची मागणी करीत आहेत. पाहूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत. अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्याला गेल्या 6 दिवसांपासून पावसाने अक्षरशः झोडपून काढला आहे. स्वातंत्र्य दिनी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास अचानक ढगफुटी झाली आणि परिस्थिती आणखीच बिघडली. सर्वाधिक फटका माधान गावाला बसला आहे. गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून रस्ते पाण्याखाली गेले आहेत. या ढगफुटीमुळे शेकडो नागरिकांना जीव वाचवण्याकरिता आपल्या घरांच्या छतावर चढावं लागलं आहे. अनेक कुटुंब आजही छतावर अडकली आहेत. अचानक आलेल्या या संकटाने नागरिक भयभीत झाले आहेत. विशेषतः शेतकरी आणि शेतमजूर मोठ्या चिंतेत आहे, कारण आधीच पावसामुळे पिकांचं नुकसान होत आहे. त्यात या ढगफुटीने उभ्या शेतांमध्ये पाणी साचलं आहे. सोयाबीन, तूर यांसारखी महत्वाची पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. स्थानिकांनी तात्काळ सरकारी मदतीची मागणी केली आहे. या घटनेने गावातील नागरिक आणि शेतकरी दोघांनाही मोठा आर्थिक फटका बसला आहे. या संकटातून बाहेर पडण्याकरिता प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी त्यांची विनंती आहे. स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहावर अमरावतीच्या चांदूरबाजार तालुक्यात आलेल्या या नैसर्गिक आपत्तीने पाणी फिरवलं आहे. माधान गावातील नागरिक मदतीची वाट पाहत आहेत. अशा परिस्थितीत शासन आणि प्रशासनाने तातडीने पावले उचलून अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचविणे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती मदत देणे आवश्यक आहे.